सध्या मुंबईत मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लाखो मराठा बांधव एकवटलेले आहेत. अशातच कपिल शर्माची ऑनस्क्रीन वाईफ राहिलेली प्रसिद्ध Comedian Sumona Chakravarti हिनं एक धक्कादायक अनुभव सोशल मीडियावर शेअर केलाय. 31 ऑगस्टला तिनं स्टोरी करत म्हटलं की आज दुपारी 12:30 वाजता मी Colaba हून Fort कडे जात होते. अचानक एका जमावानं माझी गाडी अडवली. गळ्यात भगवा स्कार्फ घातलेल्या एका व्यक्तीनं गाडीच्या बोनेटवर जोरजोरात मारलं. तो विचित्र चाळे करत होता, तर त्याचे मित्र माझ्या गाडीच्या खिडक्यांवर मारत होते. जय महाराष्ट्र अशी घोषणाबाजी करत होते आणि हसतही होते. त्यानंतर 5 मिनिटांच्या अंतरात हा प्रकार 2 वेळा घडला, पण तिथं उपस्थित असलेले पोलीस कुठलाही हस्तक्षेप करत नव्हते आणि पहिल्यांदा मला माझ्या गाडीत दिवसाढवळ्या South Mumbai त असुरक्षित वाटलंय. शिवाय रस्ते कचऱ्याने, केळीच्या सालीने, प्लास्टिकच्या बाटल्यांनी भरलेले होते. फुटपाथवरच आंदोलनकर्ते जेवतायत, झोपतायत, आंघोळ करतायत, स्वयंपाक करतायत आणि तिथेच शौच करतायत, व्हिडिओ कॉल सुद्धा करतायत, रील बनवतायत. हे सर्व निषेधाच्या नावाखाली होत असून नागरी जाणीवेची पूर्णपणे थट्टा उडवली जात असल्याचं सुमोना म्हणाली आहे. सुमोनाने पुढे स्पष्ट केलंय की मी अनेक वर्ष मुंबईत घालवले आहेत, मला नेहमी सुरक्षित वाटलं, पण आज अनेक वर्षात पहिल्यांदा माझ्या गाडीत मला खऱ्या अर्थानं भीती वाटली. पण सुदैवानं माझ्यासोबत एक पुरुष मित्र होता, पण जर मी एकटी असते तर काय झालं असतं याची कल्पना केली तरी अंगावर काटा येतो. तिने हेही नमूद केलंय की ही जगातील सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था वाटत नाहीये, हा प्रगतिशील समाज वाटत नाहीये, हा तो डिजिटल इंडिया नाहीये ज्याबद्दल नेहमी बोललं जातं. कारण जेव्हा जातीयवाद, धर्म, राजकारण, भ्रष्टाचार, नोकरशाही, निरक्षरता आणि बेरोजगारी हाच खेळ सुरू असतो तेव्हा तो विकास नसतो, ती अधोगती असते. मात्र सुमोनाच्या या पोस्टनंतर सगळेच हादरले आहेत. आंदोलनाच्या या गर्दीमुळे CSMT परिसरातही प्रचंड वाहतूक कोंडी झाली असून तिथं जॉबला जाणाऱ्या नागरिकांनाही आता त्रास होऊ लागलाय. मात्र यावर पोलीस आणि राज्य सरकार काही भूमिका घेणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं आहे.